नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पी के पब्लिकेशनमध्ये. मित्रांनो, आज आपण बघूया ग्रामपंचायतच्या योजना, ज्यामध्ये अपंगांसाठी योजना आहे ती योजना बघूया आपण. काय यामध्ये तरतूद दिलेली आहे त्यांनी, कोणकोणते कागदपत्र लागतात, तसेच अर्ज कोणता करायचा ते सर्व देखील माहिती आपण यात बघणार आहोत. चला सुरुवात करूया. कोणती योजना आहे? ग्रामपंचायत अपंग योजना दोन हजार चोवीस. बघा काय आहे माहिती दिली आहे. महाराष्ट्र शासनाकडून दिव्यांग बांधवांसाठी म्हणजे अपंग व्यक्तींसाठी विविध प्रकारच्या शासकीय योजना राबविण्यात येतात. राज्य शासनाच्या विविध योजनांपैकी ग्रामस्थानांवरील एक महत्त्वाची योजना म्हणजे ग्रामपंचायत अपंग योजना. सदर योजनेच्या माध्यमातून गावातील अपंग व्यक्तींना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्वउत्पन्नातील राखून ठेवलेला तीन टक्के ग्रामपंचायत निधी दिला जातो. किती? जो स्थानिक स्वराज्य संस्था आहे आपली ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या स्वउत्पन्नातून त्यांना जे उत्पन्न मिळते, दिवाबत्ती कर, नळ कर, घर टॅक्स यामधून जो कर मिळतो त्यातला तीन टक्के निधी हा अपंगांसाठी राखीव ठेवलेला असतो. ही योजना बघूया आपण. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांनी सन दोन हजार एकच्या अपंग कल्याण कृती आराखड्यातील अनुक्रमांक नऊमधील सूचनेनुसार त्यांच्या स्वउत्पन्नातील एकूण निधीपैकी तीन टक्के निधी विविध गावातील विविध गावातील ग्राम दिव्यांग व्यक्तींना कल्याण व पुनर्वसनासाठी, कशासाठी? दिव्यांग व्यक्तींना कल्याण व पुनर्वसनासाठी राखून ठेवलेला असतो. आणि यामध्ये या विभागाद्वारे एक दोन पाच सहाच्या आदेशान्वये शासन निर्णय निर्गमित केले आहेत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत अपंग लाभार्थी व्यक्तींना विविध योजनांसाठी स्वउत्पन्नासाठी तीन टक्के निधी राखून ठेवण्यात येतो. यामध्ये निधीचा उपयोग लाभार्थ्यांना वस्तू स्वरूपात अनुदानाचे वाटप क वाटप करण्यात, निधी रक्कम त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यासाठी राखून ठेवण्यात येते. मात्र बऱ्याच वेळी अपंगांना देण्यात येत असलेल्या वस्तूंचा दर्जा योग्य नसल्याच्या तक्रारी लोकप्रतिनिधींकडून करण्यात येत असते. पण ह्यात जो वस्तू दिल्या जातात त्या योग्य दर्जाच्या नसतात असं म्हटलं जातं. यामध्ये अपंग निधी वाटपाच्या काही अटी शर्ती दिलेल्या आहेत, त्या पण आपण बघूया. अपंग व्यक् लाभार्थी व्यक्तींच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्यासंदर्भात चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयांमध्ये काही अटी आणि शर्ती देण्यात आलेल्या आहेत.
बघा, अटी शर्ती दिलेल्या आहे. शासन निर्णयासोबत जोडलेल्या विहित नमुन्यातील अर्ज ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्षम प्राधिकाऱ्याने निवड केलेल्या लाभार्थ्याकडून भरून घ्यावा लागतो. शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेल्या विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्जामध्ये नमूद करण्यात आलेल्या वस्तू साहित्याची किंमत विहित पद्धतीने ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेने निश्चित करावी. तसेच ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सक्षम प्राधिकरणांची मान्यता घेण्यात यावी. सक्षम प्राधिकरणांच्या मान्यतेनंतर त्या वस्तू साहित्याची खरेदी न करता निश्चित करण्यात आलेल्या रकमेचे अनुदान जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांनी लाभार्थ्याच्या थेट खात्यात जमा करावे. म्हणजे त्याची कोणतीही वस्तू त्यांना न देता त्या ते पैसे त्यांच्या खात्यात जमा करावे असे यामध्ये नमूद केलेलं आहे. अपंग लाभार्थी वास्तव्यास असलेल्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवकांनी अपंग लाभार्थ्यास दिलेल्या लाभाबाबतचा अहवाल ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद याकडे सादर करावा. जो अपंग व्यक्ती आहे त्याने तो ज्या ग्रामपंचायतीमध्ये राहतो, ग्रामपंचायती गावामध्ये राहतो, त्या तेथील ग्रामसेवकांना त्याचा जो लाभाबाबतचा अहवाल आहे तो ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा परिषदेकडे सादर करावा लागतो. आता या योजनेचा फॉर्म कसा असतो बघा. संबंधित शासन निर्णयामध्ये फक्त वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीचा लाभार्थ्याकडून भरून घ्यावायचा फॉर्म म्हणजेच अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. अर्जाचा नमुना तुम्ही खालीलप्रमाणे पाहू शकता. अर्जामध्ये अपंग लाभार्थ्याचे नाव, अपंगाचे प्रमाण, बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक इत्यादी माहिती भरायची असते. काय आहे? अपंगाचं नाव, अपंग लाभार्थ्याचे नाव, अपंगाचे प्रमाण, बँक खाते क्रमांक आणि आधार क्रमांक जोडायचा असतो. ग्रामपंचायत अपंग निधी मिळवण्यासाठी दिव्यांग व्यक्तींना कोणत्याही अपंग योजना ऑनलाईन फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. यामध्ये गावातील संबंधित ग्रामसेवक यांना संपर्क साधून ग्रामपंचायत तीन टक्के निधी बाबतीत चौकशी करावी. हा फॉर्म आहे भरून घ्यावायचा, अर्जाचा नमुना आहे. प्रति जिल्हा कल्याण, जिल्हा समाज अधिकारी, गट विकास अधिकारी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत यापैकी तुम्ही कोणालाही करू शकता. विषय आहे वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीचा निधी खाते क्रमांक. यामध्ये अपंग लाभार्थ्याचे नाव, लाभार्थ्याचे अपंगत्वाचे प्रमाण चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, बँकेचं नाव, शाखेचं नाव, बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक आणि जो शासन निर्णय आहे ते, आणि या वस्तूची अंदाजे किंमत, साहित्याचे वैशिष्ट्ये सर्व यामध्ये दिलेलं आहे. संबंधित स्वाक्षरी जी आहे ती. असा हा अपंगांसाठीचा योजना आहे, ती बघून घ्या आणि याद्वारे फॉर्म भरा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ मिळेल.